चला, ladaki bahini yojana लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आली आहे. तुम्ही पाहू शकता की ladaki bahini yojana 7 जून 6 जूनची अपडेट मी या ठिकाणी कव्हर करणार आहे एकाच व्हिडिओमध्ये. फक्त लाडक्या बहिणीनं तुम्ही जर हा व्हिडिओला क्लिक केला असेल तर तुमचे 4-5 मिनिटं द्या, तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती कधी येणार हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फक्त 5 मिनिटं द्या लाडक्या बहिणीनं, मी तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी सर्व अपडेट एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. लाडक्या बहिणीनं तुम्ही चॅनलवरती नवीन असतात तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशीच लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट असेल तर तुम्हाला लवकरात लवकर समजून जाईल. आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलीच पाहिजे. लवकरात लवकर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला क्लिक केला असेल तर एक लाईक ठोकूनच जा. लाडक्या बहिणीला फक्त तुमचे 5 मिनिटं द्या, सर्व अपडेट मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. पहा, आत्ताच 3000 रुपये आले, 2 हप्ते एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आलेत. पहा, 1500 रुपये येणार लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, 2 हप्ते एकत्रितरित्या 3000 रुपये, 1500 1500 रुपये म्हणून लाडक्या बहिणी झाल्या खुश. लाडक्या बहिणींना खूप मोठी अशी अपडेट या ठिकाणी मी घेऊन आले. अपडेट पाहायची असेल तर तुम्ही या चॅनल हा व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता पहा, अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो, राज्यातील हजारो महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याचा मानधन निधी आजपासून थेट त्यांच्या बँकेमध्ये जमा करण्यात आलेला आहे, जमा होणार आहे येत्या 48 तासांमध्ये. आदिती तटकरे मॅडम यांनी देखील ट्विट केलेलं आहे की येत्या 48 तासांमध्ये 2-3 दिवसांमध्ये पैसे त्यांच्या अकाउंटवरती टाकले जातील, अशी एक ट्विट आलं आहे. आदिती तटकरे मॅडमचं ट्विट आलेलं आहे. त्या ट्विटचा स्क्रीनशॉट घेऊन मी एक व्हिडिओ देखील बनवणार आहे. तोपर्यंत तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि 100 लाईक्स आलीच पाहिजे. या व्हिडिओला 100% तुम्ही लाईक करा, म्हणजे ही अपडेट बऱ्याच गरजू माता भगिनींपुढं समजेल, म्हणजे त्यांनाही त्यांची अपडेट समजेल की त्यांचे पैसे कधी त्यांच्या खात्यामध्ये येतील तेही त्याला समजेल. आता पहा, पुढील अपडेट पाहण्यापूर्वी आता पहा पुढील अपडेट अशी आहे की महिला सक्षमीकरणाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकत आज सरकार महत्त्वाचे पाऊल टाकत आहे. ही योजना मोठ्या उत्साहाने राबवली जात आहे. सक्षमीकरणासाठी सरकारचा पुढाकार. आता पुढाकार असा आहे की लाडकी बहिणी म्हणून तुम्ही पाहू शकता की माझी ladaki bahini yojana ही राज्य सरकारची एक महत्त्वाची योजना असून राज्यातील पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक आधार म्हणून यासाठी योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. 1500 रुपये दर महिन्याला त्यांच्या अकाउंटवरती टाकले जात आहेत. योजनेमुळे महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणाचा चालना मिळाली आहे. आता पहा, खूप मोठी अशी अपडेट सांगत आहे मी, थोडं उच्चार करायला हे जाते, तुम्ही समजून घेऊ शकता. आता पहा, 1500 रुपये प्रति महिन्याला थेट लाभार्थ्यांच्या लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा केले जात आहेत. या महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या ट्रान्सफर सुरू झाला असून हजारो महिलांच्या खात्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा झाले. येत्या 48 तासांमध्ये पैसे तुमचे पडून जाते. जर तुम्हाला 11 हप्ते आले असतील, 15,500 रुपये तुमच्या अकाउंटवरती आले असतील, तर आता तुम्हाला मे महिन्याचे पैसे देखील 1500 रुपये भेटणार आहेत. मे महिन्याचे देखील 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत आणि जून महिन्याचे देखील 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. एप्रिल महिन्याचे पैसे आले नसतील तर तुम्हाला मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पैसे एकत्र येणार नाहीत. परंतु एप्रिल महिन्याचे पैसे जर तुमच्या अकाउंटवरती आले असतील तर मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती सरकार टाकणार आहे. याबाबत काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो 100% पैसे तुमचे भेटून जातील. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत असाल मी अशी अपेक्षा करतोच, परंतु तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून जा लाडक्या बहिणींनो. म्हणजे लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट असली तरी मी लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती देत असतो. आता पहा, इथं खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे की अर्जांची छाननी आणि पात्रतेनंतरच लाभ, असं देखील आता तुमच्या अर्जांची छाननी होणार आहे. आता कोणत्या अर्जांची छाननी होणार आहे ते पण लक्षात घ्या. योजनेचा गैरवापर होऊ नये म्हणून सर्व अर्जांची काटेकोर छाननी करण्यात आलेली आहे. केवळ खऱ्या पात्र महिलांनाच या महिलांच्या खात्यातच निधी जमा केला जाणार आहे. पडताळणी आधी पात्र ठरलेल्या अर्जदारांना या टप्प्याचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे अगोदरचे जरी तुम्ही 10 हप्ते घेतले असतील ते पैसे सरकार तुमचे वापस देखील घेणार नाही, पैसे वापस देखील घेणार नाही. परंतु इथून पुढे 11वा हप्ता हा तुम्हाला घेता येणार नाही. मे महिन्याचे आणि जून महिन्याचे पैसे 11वा 12वा हप्ता तुम्हाला या 2 हप्त्याचे पैसे घेता येणार नाहीत. परंतु जर तुम्ही या योजनेतून कट झाला असेल तुमचं नाव तर या 2 महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार नाहीत. आता पहा, राज्यभरातून उत्तम प्रतिसाद आहे या योजनेला. या योजनेचा राज्यभरातून उत्तम प्रतिसाद मिळत असून अनेक महिलांना आपली नोंदणी केली आहे. आर्थिक मदतीसोबतच या योजनेमुळे महिलांना स्वाभिमानाने उभं राहण्याची संधी देखील या ठिकाणी मिळालेली आहे. छोटी ना छोटी का मदत होईना पण सरकार करत आहे. महिन्याला 1500 रुपये तुमच्या अकाउंटवरती टाकत आहे. जरी महिन्याला येत नसतील लाडक्या बहिणींनो, तुमचं काय जातं, 1-2 दिवस लेट होईल, परंतु पैसे तुम्हाला सरकारकडून 100% भेटणारेच आहेत. 11 हप्ते 10 हप्ते तर तुम्हाला भेटलेलेच आहेत. आता मे आणि जून महिन्याचे 2च तर हप्ते राहिलेले, ते देखील लवकरात लवकर तुम्हाला भेटून जातील. त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, 100% पैसे भेटतील. आता अपडेट अशी आहे की सरकारचा सन्मान निधी महिलांसाठी आशेचा किरण. आता मुख्य माझी लाडकी बहीण ही योजना केवळ आर्थिक मदत नसून ही आहे एक सामाजिक बांधिलकीची जाणीव. खरं आहे त्यांचं, सरकारची एक सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे, त्यामुळं लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसे टाकत आहेत दर महिन्याला 1500 रुपये. जरी दर महिन्याला येत नसतील तर एक ना एक दिवस लेट होईल, परंतु लाडक्या बहिणींना हे पैसे तुमच्या अकाउंटवरती 100% एक ना एक दिवस येणार आहेत. तुम्हाला असं नाही की तुम्हाला एकही हप्ता भेटला नाही, बऱ्याच महिलांना हप्ते हे त्यांच्या टाईमवर भेटले, परंतु या अर्थसंकल्पामुळे सरकारनं सांगितलं होतं की त्यांना 2100 रुपये भेटणार, परंतु 2100 रुपये भेटणार का 1500 रुपये भेटणार हाच बऱ्याच महिलांचा हा एक प्रश्न त्यांच्या मनामध्ये उद्भवला आहे. परंतु तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींना. सध्या तर तुम्हाला फक्त अर्थसंकल्प, अजितदादा पवार यांनी तर सांगितलं होतं की अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहे, परंतु 2100 रुपये नाही भेटणार लाडक्या बहिणींना. सध्या तर तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहे. मे महिन्याचा हप्ता आणि जून महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती तर लवकरात लवकर सरकार टाकण्याचं काम बऱ्याच महिलांना, अर्ध्या महिलांना या ठिकाणी दोन्ही हप्ते मिळालेले. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर मागचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये बऱ्याच महिलांची कमेंट होती की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले आहेत आणि पैसे येऊन जातील लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. आता पुढील अपडेट पाहूया. आता पहा, योजनेचा लाभ वेळेवर मिळत राहावा यासाठी सरकारने तांत्रिक यंत्रणा मजबूत केली आहे. आजपासून खात्यात 1500 रुपये लाडक्या बहिणींना सन्मान निधी महिलांच्या जीवनात सरकार सकारात्मक बदल घडवणार ठरणार आहे. आता हे पैसे तुम्हाला लवकरात लवकर भेटून जातील, त्याबाबत काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो 100% पैसे तुमच्या अकाउंटवरती येतील. लाडक्या बहिणींनो फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या चॅनलला 1K, आपल्या चॅनलवरती जर 1K complete झाले, 1K complete झाल्याच्या नंतर मी तुम्हाला एक गिफ्ट ठेवलेलं आहे, साडी गिफ्ट करणार आहे, पैठणी साडी लाडक्या बहिणींना. आणि तुम्हाला जर साडी पाहिजे नसेल तर त्या साडीचं जे रक्कम आहे ती रक्कम तुमच्या अकाउंटवरती डायरेक्ट टाकली जाईल, याबाबत काहीही शंका नाही. फक्त लवकरात लवकर तुम्ही 1K complete करा. 1K complete करायसाठी टर्म्स अँड कंडिशन आहेत ती असे आहे की तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि या चॅनलला तुम्ही हा व्हिडिओ बघत असेल तर या व्हिडिओला लाईक करावं लागेल आणि एक चांगली कमेंट करावं लागेल, तर मग तुम्ही लक्की विनर ठरू शकता. जो कोणी सबस्क्रायबर लक्की विनर असेल त्याला हे देण्यात येईल. असं नाही की त्यात काही फ्रॉड असेल वगैरे काहीही नाही, तुम्हाला 100% तुमचे जे गिफ्ट आहे ते दिले जाईल. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचे आभार मानतो. आणि अशीच लाडक्या बहिणीविषयी नवीन नवीन अपडेट तुम्हाला जर पाहायचे असेल, मग कळायचे असेल तर मी सर्वात अगोदर लाडक्या बहिणीची कोणतीही जरी अपडेट आलेली आहे तरी मी आपल्या चॅनलवरती टाकत असतो. म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलाच असेल अशी अपेक्षा करतो. तुम्ही लवकरात लवकर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.